मित्रांनो नमस्कार. एस्ट्रोविजन मंत्रशास्त्र मराठीच्या या 10व्या भागात मी तुमचं हार्दिक स्वागत करते. सर्वप्रथम मी तुम्हाला नवीन वर्षाच्या 2024च्या शुभेच्छा देते. हे आलेलं नवीन वर्ष जे आहे तुम्हाला आरोग्यपूर्ण, सुखसमृद्धी आणि भरभराटीचं जावो. नवीन वर्षातला हा माझा पहिला एपिसोड आहे. तर जसं तुम्ही जाणता की मंत्रशास्त्राचे एपिसोड आपले चालू आहेत, भाग चालू आहेत आणि आत्ता 10वा भाग मी तयार केलेला आहे. तर पुढे जाण्याआधी मी सर्वांनाच एक लहानशी रिक्वेस्ट करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नेहमीचे व्ह्युअर्स असाल पण माझा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांबरोबर, आणि आपला जो मित्रपरिवार आहे तो वाढवा. तर एपिसोडला मी सुरुवात करते आहे. माझ्या चॅनलवर जेवढे पण व्ह्युअर्स आहेत आणि सबस्क्रायबर्स आहेत त्यांचे आभार आणि धन्यवाद. तर आपण गेल्या भागामध्ये काय पाहिलं ते जरा त्याची उजळणी करू. तर मागच्या भागात आपण मंत्रांच्या काही पल्लवांचा अभ्यास केला होता. तर पल्लव म्हणजे काय, तर मंत्राचा शेवटचे जे शब्द असतात, जसं हुंफट इथे मी दिलेलं आहे, हुंफट रक्षणासाठी वापरलं जातं आणि कोणत्या प्रकारच्या मंत्रामध्ये कोणत्या प्रकारचे पल्लव लागते हे सुद्धा आपण पाहिलं होतं. तसेच प्राचीन काळापासून चालत आलेले 3 सिद्ध मंत्र आपण पाहिले होते. इतरही काही सिद्ध मंत्र ज्यांचा प्रयोग तांत्रिक मांत्रिक करतात हे आपण पाहिले होते. आणि जसं जसं मी मित्रांनो सांगते तुम्हाला की जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तुम्हाला खूप मंत्र अधूनमधून मिळत जातील. तर म्हणून स्टे ट्यून टू मी, माझ्या चॅनलला ट्यून राहा आणि स्टे विथ मी, माझ्याबरोबर नेहमीच राहा. तर प्राचीन Kali ऋषीमुनी आपल्या शिष्याला गुरुमंत्र कशा प्रकारे देत असत हे सुद्धा आपण पाहिलं होतं. तर तुम्हाला कळलं असेल की प्राचीन Kali जो गुरुमंत्र आहे तो असा सहजासहजी मिळत नव्हता. तर त्या व्यक्तीचं नाव काय आहे, त्याचं नक्षत्र कोणतं आहे, जन्मदिनांक काय आहे, तिथी कोणती आहे, या सर्वांचा अभ्यास करून जे गुरु असत ते आपल्या शिष्याला मंत्र देत असत. पुढे आता काही स्वर आहेत, त्या स्वरांच्या बीजदेवता आपण पाहू.
तर अ हे श्रीकृष्णाचं बीज आहे. या आधीचे जे एपिसोड झालेले आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे की क्लिंग जे आहे ते Kali बीज पण आहे आणि श्रीकृष्णाचं बीज पण आहे. तसं अ हे पण श्रीकृष्णाचं बीज आहे. तर आ अनंत बीज विनायक बीज, ई चंद्रबीज विघ्न विनायक बीज, ई म्हणजे दुसरा आहे त्रिपुरसुंदरी बीज, उ शंकर बीज षडानंद बीज, उ म्हणजे हा दुसरा उ भैरव बीज, लू रू गंधाकर्षणी आणि महागौरी बीज, लू म्हणजे ल ला हा उलटा उकार आहे, दीर्घजिव्हा आणि संहारिणी बीज, आणि हा लू आहे म्हणजे एकतर ल आहे त्याचा त्याला त्याचा पाय मोडलेला आहे आणि उ आहे. तर हे जे अक्षर आहे हे क्रिएट नव्हतं होत म्हणून मी असं विस्तृतपणे ते लिहिलेलं आहे. इवन मी गुगल ट्रान्सलेटवर पण हे अक्षर ट्राय केलं, पण हे अक्षर जे आहे ते येत नाही आहे, म्हणून हे मला असं विस्तृत लिहावं लागलं. तर हे बीज आहे ऋषिकेश आणि करालिनी बीज. तर आता आपण पुढच्या स्लाइडवर आलेलो आहोत. ए बीज ऊर्ध्वकेशी बीज, ऐ सरस्वती बीज, हे तुम्ही जाणता की हे आधी पण आलेलं आहे आधीच्या एपिसोडमध्ये किंवा आधीच्या भागामध्ये. सरस्वती बीज आहे आणि उग्रभैरवी बीज आहे हे. ओ भीमाक्षी बीज आहे. ए म्हणजे अ ला मात्रा आणि विसर्ग पण आहेत. Gayatr बीज आहे सर्वमंगला आणि त्रैलोक्य विजया बीज आहे. औ ज्वालिनी आणि ज्वालामालिनी बीज आहे. अंग सोमबीज आहे, रुद्रराखिणी बीज आहे आणि आहा रतिबीज, सुयशा बीज, चंडिका बीज. तर मित्रांनो बघा, ह्या ज्या देवता आहे ह्या आपल्या परिचयाच्या नाही आहेत, कारण आपल्या नेहमीच्या व्यवहारी जगामध्ये ह्या देवता आपण वापरत नाही किंवा त्यांची नावं आपण ऐकलेली नाहीत. पण तांत्रिक मांत्रिक साधनेमध्ये ह्या सर्व देवता येतात आणि ह्यांचे मंत्र सगळे अवेलेबल आहेत. पुढच्या स्लाइडवर मी जाते आहे. आता तंत्रसाधनेतील काही विधीबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊ. तर मारण, एखाद्याचा मृत्यू व्हावा म्हणून केली जाणारी विधी.
तुम्हाला हे माहीत सुद्धा असेल, मोस्टली तांत्रिक मांत्रिक लोक ह्या विधी करतात आणि ह्या विधी करून घेणारे लोकही काही कमी नाही आहेत ज्यांचा ह्या गोष्टींवर विश्वास असतो. तर मारण म्हणजे एखाद्याचा मृत्यू व्हावा म्हणून केली जाणारी विधी, तांत्रोक्त विधी. मोहन, एखाद्याच्या बुद्धीला मोहित करून, भ्रमित करून त्याच्या शरीराचा, संपत्तीचा आणि मानसिकतेचा स्वतःच्या स्वार्थासाठी वापर करणं. मोहन विद्या तुम्ही जाणता. वशीकरण, व्यक्तीला मंत्राच्या साहाय्याने आपल्या अधीन करणं, आपल्याला हवे तसे वागायला लावणे, मुख्यतः व्यभिचार करण्याच्या हेतूने. आता हे ह्याच्यामध्ये जवळजवळ हे सारखं आहे. आता ह्या सगळ्या ज्या तांत्रोक्त विधी आहे किंवा मांत्रोक्त विधी आहे, ह्या सर्व विधी स्वतःच्या फायद्यासाठी केल्या जातात आणि ज्याच्याने स्वतःचा फायदा आणि दुसऱ्यांना नुकसानीत पाडलं जातं. तर ह्या विधी करणं हे योग्य नाही आहे, हे मी पण तुम्हाला सांगते. वशीकरण, व्यक्तीला मंत्राच्या साहाय्याने आपल्या अधीन करणं आणि आपल्याला हवे तसे वागायला लावणं, मुख्यतः व्यभिचार करण्यासाठी. तर वशीकरण हे मुख्यतः व्यभिचार करण्यासाठी वापरलं जातं. स्तंभन, व्यक्तीची प्रगती होऊ नये म्हणून केली जाणारी तांत्रिक विधी. व्यक्तीची कोणत्याही प्रकारे प्रगती होत नाही, ती रोखली जाते. व्यक्ती जे काही काम करायला जाईल ते होत नाही, त्याची कामं होत नाही, त्याला प्रत्येक वेळी अपयश येतं किंवा हार मानावी लागते. पुढे उच्चाटन, शत्रूला बेचैन करणं, सर्व बाजूने घेरून टाकणं, आजारपण, आर्थिक नुकसान, कामं न होणं इत्यादी. म्हणजे उच्चाटन ही जी तांत्रोक्त क्रिया आहे किंवा विधी आहे, ह्याच्यामध्ये शत्रूला बेचैन करून सोडलं जातं स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःचा फायदा होण्यासाठी शत्रूला बेचैन सर्व बाजूंनी बेचैन केलं जातं, जेणेकरून तो आजारी पडेल, त्याला आर्थिक नुकसान पण होईल, त्याची कामं होणार नाहीत, म्हणजे सर्व बाजूने त्याला वेढलं जातं आणि अशा प्रकारे आपला स्वार्थ साधला जातो. पुढे आकर्षण, एखाद्या व्यक्तीला आपल्या स्वार्थासाठी स्वतःकडे आकर्षित करणं. विद्वेषण, आपल्या फायद्यासाठी दोन किंवा अधिक व्यक्ती ज्यांच्यामध्ये चांगले संबंध आहेत त्यांच्यामध्ये तांत्रिक विधीद्वारे भांडणे लावणे, शत्रुत्व निर्माण करणे. तर आणि जंभन, भय निर्माण करणे, म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये इतकं भय निर्माण केलं जातं की तो काही करूच शकत नाही.
तर अशा प्रकारे मित्रांनो, मी तुम्हाला तांत्रोक्त आणि मंत्रोक्त साधनेमध्ये ह्या ज्या विधी केल्या जातात ह्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे की या विधी काय असतात. तर पुढे जाऊया आपण. तुम्हाला हे कळलं असेल. आणि ह्या सर्व ज्या विधी आहेत त्या आपल्या स्वार्थासाठी केल्या जातात, परंतु ह्या विधींमुळे दुसऱ्यांचं मात्र नुकसान होतं. शेवटची स्लाइड आहे ही. आता काही यंत्र पाहू. तर ह्या तांत्रोक्त आणि मंत्रोक्त किंवा आपल्या नेहमीच्या व्यवहारात पण काही यंत्र आपण वापरतो. तर ही यंत्र काय आहेत किंवा कोणकोणती आहेत, मी इथे काही काहीच नावं घेतली आहे. अशी यंत्र बघायला गेलं तर तुम्हाला खूप यंत्र मिळतील. तर आपण ती यंत्र पाहू. श्री बगलामुखी यंत्र, बगलामुखी साधना तुम्ही जाणता आणि बगलामुखी देवता पण तुम्ही जाणता. श्री बगलामुखी यंत्र सर्व कार्य सिद्धी. आठवण आली म्हणून सांगते की जे राम आणि रावणाचं युद्ध झालं होतं त्याच्या आधी रामाने बगलामुखी यंत्राद्वारे श्री बगलामुखी ही जी देवता आहे तिची आराधना केली होती. तर मला वाटतं महाभारत युद्धाच्या वेळी सुद्धा पांडवांनी बहुतेक बगलामुखी देवतेची आराधना केली होती, माझ्या माहितीप्रमाणे. अर्थात सर्व कार्य सिद्धी यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, Vyapar वृद्धी यंत्र, Hanuman यंत्र, लक्ष्मी Ganesh यंत्र, श्री सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र. आता हे मेरुश्री म्हणजे असा पर्वतासारखं श्रीयंत्र असतं, त्याला मेरुश्री यंत्र म्हणतात. म्हणजे असं पायऱ्या पायऱ्यांनी चढत जाणारं असा पर्वतासारखं यंत्र असतं, त्याला मेरुश्री यंत्र म्हणतात. आणि जे श्रीयंत्र असतं ते असं पिरॅमिड सारखं असतं, तुम्ही पाहिलेलं असेल. नंतर स्फटिक श्रीयंत्र. आता श्रीयंत्र तुम्हाला माहिती असेल की ते पिरॅमिड सारखं असतं. पारद श्रीयंत्र, स्फटिक श्रीयंत्र यंत्र जे असतं ते खूप महाग असतं, कारण ते स्फटिकापासून बनवतात आणि स्फटिक जेवढा फ्लॉलेस असेल, म्हणजे फ्लॉलेस म्हणजे त्या स्फटिक एकदम पारदर्शक असतो तर तो दगडा म्हणजे पृथ्वीच्या पोटामध्ये निर्माण झालेला स्फटिक असतात, पृथ्वी जमिनीमध्ये निर्माण झालेले. आणि जो पारदर्शक, तुम्हाला माहिती आहे की या स्फटिकांमध्ये काही रेषा असतात किंवा काहीतरी असा आकार किंवा आकृत्या तयार झालेल्या असतात. तर जे स्फटिक अगदी पारदर्शक असतात, जवळजवळ त्याच्यामध्ये काहीही नसतं किंवा एखादी हलकीशी रेष असते, तर असे जे स्फटिक असतात जे आपण डोळ्यांनी आपल्या त्या आतल्या रेषा किंवा त्याचा जो फ्लॉलेस भाग आहे तो म्हणजे डोळ्यांनी ओळखू पण येत नाही, असे जे स्फटिक असतात ते खूप महाग असतात. तर स्फटिकापासून बनलेली जी यंत्र असतात किंवा हिरे असतात, तुम्हाला माहिती आहे, म्हणून त्याची किंमत जास्त असते. पारद यंत्र पाऱ्यापासून तयार केलं जातं. पाऱ्यावर एक प्रकारची प्रोसेस केली जाते आणि हे यंत्र बनवलं जातं. लक्ष्मी कुबेर यंत्र, धनदा यंत्र, Sri Yantra, Navgraha यंत्र, अष्टलक्ष्मी यंत्र, कालसर्प यंत्र, महामृत्युंजय यंत्र, Gayatr यंत्र, Surya यंत्र, चंद्र यंत्र आणि अशी बरीच यंत्रे आहेत. पुढल्या भागात व्यंजनांच्या देवतांचा अभ्यास करू. आता आज आपण स्वरांच्या देवता बघितल्या, अ ते आहापर्यंत जी अक्षर आहेत आपली स्वर, ज्याला आपण स्वर म्हणतो, मराठीतले स्वर, तर त्या स्वरांच्या देवता आपण बघितल्या. तर पुढच्या भागामध्ये आपण काही मंत्रांचा पण अभ्यास करू, काही मी मंत्र पण घेऊन येईन आणि व्यंजनं आहेत म्हणजे क ते ज्ञ, क ते ज्ञ, तुम्हाला माहिती आहे क ख ग घ ङ च छ ज झ ल हे जे आपले व्यंजन आहेत जे आपण मराठी शाळेमध्ये अगदी आपण छोटा शिशु आणि मोठा शिशु असताना हे सगळं शिकवलं जातं. तर ती जी व्यंजनं आहेत त्या व्यंजनांच्या देवतांचा आपण पुढच्या भागामध्ये विचार करू. तर मित्रांनो, आजचा भाग मी इथेच संपवते आहे. जर तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल डायरेक्टली तर माझा email id मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर मला काही प्रश्न विचारायचा असेल तर माझा नंबर सांगते 7757893944. आणि मला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर 4 ते 6 संध्याकाळी, सकाळी नाही, संध्याकाळी 4 ते 6 या वेळेमध्ये फोन करा, अन्यथा मी उचलणार नाही. आणि फोन करायच्या आधी मला कृपया एक व्हॉट्सअप नाही, एक SMS पाठवा की ज्योतिष विषयक बोलायचं आहे किंवा ज्योतिष विषयक काहीतरी तुम्हाला विचारायचं आहे किंवा सांगायचं आहे, तरच मी तुमचा फोन घेईन. <coughs> कारण मला खूप फोन येत असतात आणि काही त्यातले जे कॉल असतात ते स्पॅम आणि फ्रॉड टाईपचे कॉल असतात, त्यामुळे मी शक्यतो फोन उचलत नाही. तर म्हणून मी तुम्हाला SMS करायला सांगितलं आहे. तर SMS करा आणि तरच मी तुमचा कॉल घेईन आणि नंतर आपण व्हॉट्सअपद्वारे आपण डिटेलमध्ये संपर्क साधू. तर धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी. आणि इन्स्टावरून माझ्या लक्षात आलं आहे की काही हिंदी भाषिक जे आहेत व्ह्युअर्स किंवा सबस्क्रायबर्स माझ्या चॅनलचे झालेले आहेत, तर त्या सर्वांना धन्यवाद. आप सबको मैं धन्यवाद कहती हूँ. तर ह्या मंत्रशास्त्राच्या भागामध्ये काही दुर्मिळ मंत्र जे आहेत ते मी घेणार आहे. जसं जसं आपले एपिसोड पुढे जात आहेत तसं तसं ते तुम्हाला भाग येतीलच पुढे. तर स्टे ट्यून टू मी, माझ्याबरोबर राहा, स्टे विथ मी आणि तुम्हाला ते मंत्र नक्की मिळतील. हे एपिसोड तुम्ही बघत बघत राहा. कमेंट करा, कमेंट करायला विसरू नका. जर तुमच्या काही सूचना असतील तर मला प्लीज सूचित करा. तर आजचा भाग शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. नमस्कार.